मित्रांनो, हा देश बहुजनांचा आहे. येथील सत्ता देखील बहुजनांची असली पाहिजे, कारण कष्ट करून मरायला बहुजन समाज, करायला मनुवादी. ज्यांनी पिढ्यानपिढ्या बहुजन समाजाला छळले, सुख समृद्धी व आर्थिक प्रगतीपासून वंचित ठेवले, अशा खपटे रोगट मनुवाद्यांना आपल्या देशातून हाकलून दिले पाहिजे. कारण मित्र, हा देश बहुजनांचा आहे. याच्यानंतर आमच्या आई बहिणीवर नुसतं पाण्याचे बी डोळा वर करून पाण्याचे भाषा करशाल तुम्ही, तुमच्या हातपाय छाटल्याशिवाय राहणार नाही आम्ही. अरे, दलित पॅन्थरचे ओरिजिनल कार्यकर्ते आम्ही, आपले गंगाधर काळे त्यांच्या तालमीतले कार्यकर्ते आम्ही. आमच्या नादी कोणीच लागायचं नाही, लागले तर आम्ही छाटून टाकू. अशी अशी जय भीमच्या अवलाद आहे आम्ही, भीमा कोरेगाव डायरेक्ट. मित्रांनो, हा देश महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे. त्यामुळे फुले, शाहू, शिवराय, बाबासाहेबांचे विचार देशाला तारू शकेल, देशाला वैभवाच्या शिखा शिखरावर नेऊ शकेल. कारण की महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहूजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांनी शिक्षणात बदलले. त्यांनी स्वतः शिक्षण संस्था सुरू केल्या. शिक्षण संस्था शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य वेचले. हे काम निस्वार्थपणे आणि प्रामाणिकपणाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केल्यामुळे आज तिरंग्यावर अशोक चक्र आहे बाबासाहेबांनी दिलेलं. हे बी आर एस एस वाल्याला खटकू राहिलं. आणि यांना हे महाराष्ट्रामध्ये आपला महाराष्ट्र राष्ट्र आहे, महार प्लस राष्ट्र is equal to Maharashtra. हे कोणाचा बाबत देऊ शकत नाही. अरे, तुम्ही काय हिंदू समाज म्हणता, हिंदू समाज, तुम्ही हिंदू हिंदू राष्ट्र होऊ शकत नाही. हे भारतीय राज्य घटनेने दिलेले भारत भारताचा आणणार आहे. हे मी देवेंद्र फडणवीस सांगतो. हे ओरिजिनल, आम्ही ओरिजिनल महाराष्ट्र अवलाद आहे. आमच्या नादी लागायचे नाही. याच्यानंतर नादी लागले तिथं कार्यक्रम होणार म्हणजे होणार. आम्ही आता जागृत झालो परभणीपासून. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.